रिक्षामध्ये बसून चालू आहे पवईला. बस पकडणार आहे ना. बाळासाहेब ट्रामा सेंटर आहे ना मेट्रो स्टेशन, तिकडून मेट्रो. बघा, मी जोगेश्वरी स्टेशनला पोहोचलो, मेट्रो स्टेशन. पूर्ण मेट्रो स्टेशन रिकामं आहे आता. मेट्रो आता येते थोड्या वेळामध्ये. तर जोगेश्वरी स्टेशन, जोगेश्वरी आता उतरलं आहे. आता मेट्रो पकडून आकुर्ली. पूर्ण मेट्रो स्टेशन रिकामं आहे. ही नवीन सिस्टम आता मस्त केली. बघा माझ्यासाठी कोण आहे, पिशवी. तर लिहिलं तर आहे गुंदवली, पण मला माहिती नाही ती मेट्रो जाते का आकुर्ली.
आणि प्लॅटफॉर्म यांच्यामधील अंतराकडे लक्ष द्या.
अनाऊन्समेंट झालं आहे, आता येईल मेट्रो. समोरची मेट्रो आली.
गुंदवली के लिए ट्रेन प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर प्रवेश करने वाली है. Attention please.
आली मेट्रो. बसायला जागा भेटली पाहिजे.
कृपया लक्ष द्या. गुंदवली.
असं वाटते मेट्रो अकुर्लीला नाही जाणार. त्या बाजूला जातो गुंदवलीची ट्रेन, पुढचा लास्ट. चुकीने मी आकुर्ली ह्याच्या गुंदवलीच्या गाडीमध्ये चढलेलो. तर जातो पटापट. काय मेट्रो इकडची. पहिला मला माहिती नसतं, मॅप इथं लिहिलेला आहे. आरे कॉलनीचं जंगल आलं. बघा, आता मी आलो आत्याच्या घरी. आता इथे डेकोरेशन म्हणजे चालूच आहे, पाईप वगैरे लावून घेतो. बघ बाबू छोटा, बघ पडशील. काय पहिलं ते सांग, व्हिडिओमध्ये बोलले काय म्हणजे पेपर आहेत ना कसले तरी?
न्यूजपेपर आहे.
न्यूजपेपर आहेत, पण डेकोरेशन कसं म्हणून दगडाचं?
हा.
अच्छा.
पण ते तसं वाटत नाहीये.
अजून कलर बाकी आहे.
हा, स्प्रे पेंट मारायचं.
त्या फायनल रिझल्ट बाकी आहे. हे पण नाही माहिती काय.
3 hours later.
आलोय छोट्या आत्याच्या घरी. बघा, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ मी छोट्या आत्याच्या घरी. मोठ्या आत्याचं घर मी नंतरला दाखवेल. आता इथं बघा व्ह्यू पहिला. माझा फोन पडायचा नंतर.
हो हो, वाव, ब्रिलियंट. हा मेट्रो स्टेशन बघा. मी आज उतरलो ना अकोर्लीला, मेट्रो चालली आहे. तोच आहे अकोर्ली मेट्रो स्टेशन ना. कसं ना आता मला वाटतं एकदम हवेशीर, नाही तर तिकडे कसं आतमध्ये कोंडल्यावानी होतं ना, तर आता मला वाटतं हवेशीर होतं. विक्रमवरून कसा व्ह्यू दिसतो माझ्या घराच्या इथून? मस्त आहे. अच्छा, तो अकोर्ली स्टेशन नाही आहे, कोणता आहे?
पोईसरली.
पोईसर. मला वाटलं अकोर्ली स्टेशन आहे का काय, पण मस्त आहे ना. Brilliant ma'am. बघा तिथं आत्याचं घर आहे, ते वाला लिफ्टच्या बाजूचं. बघा इथं गणपती बाप्पा आलेत. गणपती बाप्पाच आहेत का तिकडं? दिसताय तिथून मूर्ती दिसते गणपती बाप्पांची. फटाके फुटतायत. अरे आता जर थोड्या वेळाने आलो असतो तर आपल्याला भेटले असते दर्शन. बघा दीप्ती पण आहे, दीप्ती पण आले माझ्या सांगते. तुम्ही ओळखतात का दीप्तीला कोण आहे? नाही ओळखत तर मी तुम्हाला सांगतो, ती माझी भाची आहे दीप्ती,
अरे बाबा!
माझ्या भावाची मुलगी. हा भावाची मुलगी, मोठ्या आत्याच्या मोठ्या मुलाची मोठी मुलगी, बरोबर वाटत नाही ना? पण म्हणजे मी तिचा काका नाही वाटत, बरोबर? काका आहे तिचा, पण काका नाही वाटत. बघा इथं आलं, हा हॉल आहे. आत्ताच आत्ता इथे उभी आहे महाराजांची फ्रेम. अच्छा, ह्या बाजूने ना हा गणपती आहे. बघा इथं मासे मासे मासे. हा दीप्ती, हा कोणता कलर आहे? हा वाला गोल्डन आहे की कोणता आहे?
व्हाईट.
तुला माहिती असेल ना कलर?
गोल्डन आहे, गोल्डनच आहे ना?
गोल्डन नाही,
तो बघतोय.
असा कलर माहिती पडतो? नाही दिसत आहे कलर. ये क्या है? तुम्ही सांगते उभे राहा असे. बघा हे माझे आत्या आहे छोटी, ते माहितीच, आणि माझे मामा. कोण आहेच. चला एकदा लास्ट व्ह्यू बघा. इथं लहान लहान मुलं खेळत आहेत.
दिसतंय आशाने. परत कधी बघायला भेटेल ना माहिती नाही, तर जाऊया आपण. ते एक सेकंड, चलो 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 चलो. लिफ्ट. कितवा माळा हा सर?
12.
12वा माळा आहे. मला वाटलं हे असं लिहून ठेवलंय, पण इथं स्टेअर्स आहेत खाली जायला. चला, बाय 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 बाय. काय? हा चला, बाय बाय. चला, आता आम्ही जातो चालत चालत. चालण्याशिवाय पर्याय थोडी आहे. लिफ्ट आता गेले वरती 23व्या माळ्यात ना, 23व्या माळ्यात लिफ्ट गेले, ती वरतूनच पूर्ण येते. इथं जनता भरपूर आहे, म्हणजे विक्रोळीला पण आहे, पण इथं भरपूर गर्दी. दीप्ती, तू मध्ये दिसते बना, ओपन तर आहे ना. गणपती बाप्पांचं बघा पहिलंच दर्शन झालं बिल्डिंगमध्ये. मी आता आत्याच्या इथून निघालो, आता चाललोय दीप्तीच्या इथं घरी. दीप्तीच्या इथं दिसत नाही, चेहरा नाही दिसत. काळोख आहे ना पूर्ण. सॉरी, छोटासा आईस्क्रीम घेतला खायला.
बाबू सगळं
ते माहिती नाही, दीप्ती बोलते हेझलनट आणि बदाम आहे आईस्क्रीममध्ये. आवाज नाही येते ना, कारण की बाहेर ढोल पण चालू आहे.
असं कोण वाजवतं?
व्हिडिओमध्ये आवाज नाही येते, दाखवतोय मस्त आवाज येतोय. तू वाजून दाखव.
मला वाजवता नाही येत. मी असं घेतलंय असं.
Right it's right.
कुठलं वाजवायचंय तुम्हाला?
I don't know. हे बरोबर आहे का? नाही, मी नंतर कट करेल. हे कुठे? आता तू काय वाजवलंस?
मी दुसरा वाजवला होता. हे इथे आणि हे इथे बस, आणि सोडा. आणि इथे मध्ये जागा सोडायची मला.
सोडले जागा.
नाहीये, हे बघ वाजत नाहीये.
आता बस.
हे सोडा, हे पकडा.
हो सॉरी.
हा.
हे कसं ह्याच्यानं वाजवायचं? ओ वाव,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
ओ वा,
काहीतरी गाणं सांग.
एका कॉर्डवरती कसं काय पूर्ण हे करणार गाणं वाजवणार?
ओ मेरे दिल के चैन. अजून कितीतरी सॉन्ग आहेत, एक नाही असं.
मस्त आहे, पहिल्यांदा एक्सपिरियन्स केला गिटार वाजवायचा. Thank you.
Thank you करतात.
म्हणजे वाजवायला दिला, एवढा मोठा मला चान्स दिला गिटार वाजवायचा, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. Thank you बोलतो मी दीप्ती शेलारला.
खूप जास्त फॉर्मॅलिटी नाही झाली?
अच्छा, हमको सिखा रिया है.
हा, नाही, मला असं नाही वाटलं.
मजाक करतो, बट it's nice. अच्छा, मला असं वाटलं की नॉर्मली असं पकडून वाजवतात, तरी तुला आवाज का नाही की मी ट्राय कर.
ते सितार असतं. अजून म्हणजे हात दोन तीन कापलेत माझे.
मला पहिला असं वाटलं बघून हे लसूण आहेत नकलीचे आहेत शोपीसाठी, आणि असलीचे आहेत ना?
लसूण नाही आहेत ते.
मग?
कांदे आहेत, व्हाईट कांदे.
लसूण वाटली मला पहिला, पण असलीचे आहेत ना?
हा.
The next day.
पुढच्या वर्षी, आता तरी येऊ द्या.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. हॅपी गणेश चतुर्थी सर्वांना. आजच्या दिवशी सगळेच खुश आहेत, मी पण खुश आहे, सगळेच तुम्ही पण खुश आहेत मला माहिती आहे, कारण की आज गणपती बाप्पा आलेत. आम्ही पण गणपती बाप्पांना घेऊन आलो. आमच्या बिल्डिंगमध्ये ना लाईटिंग हमेशा लागलेली असते, जसं की दिवाळीचे. ए शौर्य, मध्ये पहिल्यांदा हे फुल मी बघितलं. बघा इथं मोदक बनवतात.
मी आता ना मोदक बनवते गणपतीसाठी. माझ्या घरी गणपती आहे, मोदक बनवते. तुम्ही सर्वांनी माझ्या गणपतीच्या दर्शनाला या.
आता दर्शन भेटणार व्हिडिओमधून सर्वांनाच. हो, हे माझे छोटे वहिनी आहेत. मोठे वहिनी कुठे गेले? मोठे आत्या ना? तुमच्यापेक्षा लहान आहे की मोठे आहेत? लहान आहेत. हे एक नंबर आत्या मोठे, हे दोन नंबर आत्या. ग्रितिका, ग्रितिका, हरेश दादाची मुलगी ग्रितिका. हाय कर, हाय कर. तो काहीतरी बोलतोय, फुल टाकतोय.
कपडे पण नाही बदलले.
तेव्हा डेकोरेशन बनवलं नाही लोकांनी, तेव्हा मला समजलं नव्हतं की डेकोरेशन आहे काय. तर आता मी दाखवतो काय.
तिकडे डोका टाका गणपतीकडे.
बाबू, असं असं.
ए, इकडे इकडे इकडे, असा असा.
ए शौर्य.
हा, बस.
तिकडे तिकडे जा.
हा.
ए, गणपती बाप्पा बोला, मोरया बोल बोल, मोरया. पुढच्या वर्षी आमच्याच घरी या असं मग. हा, कराल ना तुम्ही दोघं जण पूजा?